नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, मी तुम्हाला शेळ्या मेंढ्यांचे जे व्हिडिओ दाखवत असतोय त्या व्हिडिओमध्ये मी नेहमी म्हणत असतोय की शेळी हा बावन्न प्रकारची वनस्पती खाणारा प्राणी आहे आणि शेळीनं जर विविध प्रकारच्या वनस्पती खाल्ल्या तरच ती निरोगी राहू शकते किंवा तिला कोणतेही आजार होत नाहीत, कोणतेही साथीचे रोग होत नाहीत किंवा शेळीची वजनवाढसुद्धा होते मुक्त शेळी पालनामध्ये. तर त्याला हे एकमेव कारण आहे की या निसर्गामध्ये जसे रोग आपल्याला निसर्गातूनच मिळतात, म्हणजे जंतू संसर्ग होतो किंवा अशा काही अनेक गोष्टी असतील, साथीचे आजार असतात, त्याचप्रमाणे त्याच्यावरती असणारे औषधंसुद्धा निसर्गाने बनवलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्त ल लांबवता आता जो आपण हा शेळीला जो ढाळा पाडलेला आहे ते तुम्हाला हे कडुलिंबाचं झाड दिसतंय. याच्या फांद्या थोड्याफार प्रमाणात चवळून आपण कुऱ्हाडीच्या साह्याने या शेळ्यांना टाकलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल ह्या काठेवाडी व उस्मानाबादी जातीच्या शेळ्यांच्या अंगावरची चमक असेल किंवा ह्यांचा जो निरोगीपणा, चंचलपणा, काटकपणा असेल त्याला ह्या नैसर्गिक वनस्पतीच कारणीभूत आहेत. आणि मित्रांनो, कडुलिंब हे शेळ्यामधील जंतनाशनासाठी काम करत असते. जर तुम्ही बंदिस्त फार्ममध्ये काम करत असाल तर शेळ्यांची पोटं वाढतात, अंगावरची केसं झडायला सुरुवात होतात किंवा लिका, पिसवा, गोचीड, तांबवा असं प्रमाण वाढतं. तर त्याला हे शेळ्यांच्या अंगावरती जे परोपजीवी कीटक असतात ते कारणीभूत असतात. परंतु मित्रांनो, आपल्या म्हणजे आमच्या ज्या ह्या शेळ्या आहेत त्या कमीत कमी आम्ही एक तास तरी मुक्त वातावरणामध्ये चरायला सोडत असतो व मुक्त सोडल्यानंतर असा कडुलिंबाचा पाला असेल किंवा बोरीचा पाला असेल, बाबळीचा पाला असेल, मोठ्या प्रमाणात या शेळ्यांच्या खानामध्ये येतो. वेगवेगळ्या प्रकारच्या बावन्न प्रकारच्या ज्या वनस्पती आहेत त्यासुद्धा शेळ्यांना नैसर्गिकरित्याच मिळत असतात आणि त्याच्यामुळे ह्या शेळ्यामधील काटकपणा व वजनवाढ ॲटोमॅटिकली होत असते व ह्या शेळ्या रोगाला बळी पडत नाहीत. तर मित्रांनो, हे आयुर्वेदिक जंतनाशनाचं नाशकाचं काम करणारं कडुलिंब वनस्पतीचा पाला तुम्हाला कसा वाटला? पचनासाठी सुद्धा हा व्यवस्थित असतो आणि हा कडुलिंबाच्या काड्या किंवा कडुलिंबाची पानं खाल्ल्यानंतर ह्यांचं तोंड कडवट झाल्यानंतर इतर जो चारा तुम्ही बंदिस्तमध्ये जरी शेळीपालन करीत असाल तरीसुद्धा तुम्ही कडुलिंबाचा समावेश तुमच्या चाऱ्यामध्ये नक्कीच करू शकता. अत्यंत सहजपणे आणि स्वस्त म्हणण्यापेक्षा मोफत मिळणारं हे कडुलिंबाचं झाड, त्याचा वापर तुम्ही शेळ्यांच्या चाऱ्यामध्ये नक्कीच करू शकता. तर तुम्ही जर बंदिस्त शेळीपालन करत असाल तर तुम्ही डिवॉर्मिंगसाठी वेळोवेळी जास्त पैसे न घालवता असं थोड्याफार प्रमाणात तुम्ही कडुलिंबाचा पालासुद्धा तुमच्या बंदिस्त शेळ्यांना घालू शकता. तर मित्रांनो, आजचा हा शेळीपालनातील विषय तुम्हाला कसा वाटला, आमचा आजचा व्हिडिओ आवडला का, सर्वांनी नक्कीच कमेंट करून सांगा व तुम्हाला कोणत्या विषयावरती, शेळीपालनातील कोणत्या विषयावरती अजून व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा सांगा. तुमच्या मागणीनुसार व्हिडिओ नक्कीच बनवण्यात येईल. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.